तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काय केलं तर आपले लास्ट लेक्चरला आपण क्रॉपचं क्लासिफिकेशन शिकलो होतो. तर आपले जे काही जे विद्यार्थी सेमिस्टर फर्स्टला आहेत, तर हे जे काही लेक्चर आहेत आपले, तर हे लेक्चर्स तुमचे सगळे कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी इम्पॉर्टंट राहतील. त्याचबरोबर सेमिस्टर फर्स्टच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा राहतील. त्यांच्या सिलेबसमधले घेत आहे की तुम्हाला हे जे काही एम सी आरचं प्रिपरेशन करत आहे की त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपले लेक्चर्स काय राहणार आहे, हेल्पफुल राहणार आहे. तर आपला सहा नंबरचा टॉपिक्स म्हणजे आपले याच्या आधीचे जे काही आपण ॲग्रोनॉमीचे लेक्चर चालू केलेले होते, तर तुमचे पहिला इंट्रोडक्शन ॲग्रोनॉमीचा टॉपिक्स आपल्या प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुमचा सेकंड टॉपिक क्रॉप क्लासिफिकेशन आपण लास्ट लेक्चरला पाहिला. त्याचबरोबर तुमचा टिलेजचा टॉपिक्स आपला अवेलेबल आहे. सीडचा characteristics, good quality of seed सगळे अवेलेबल आहे. त्याचबरोबर सोईंग मेथड सुद्धा आपले अवेलेबल आहे. आणि आपला सहावा टॉपिक्स आहे crop density and geometry. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचे plant geometry, planting geometry and effects on growth yield. हे आपल्याला हा टॉपिक्स आजच्या या लेक्चरमधून कव्हर करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला काय पाहायचं आहे की crop density and crop geometry म्हणजे काय. तर त्याच्यामध्ये प्लांट पॉप्युलेशन, त्यालाच आपण काय बोलतो, plant density असे बोलतो किंवा crop density असे बोलतो. तर प्लांट पॉप्युलेशन म्हणजे काय? तर प्लांट पॉप्युलेशन म्हणजे number of plant per unit area in the crop field. म्हणजे आपली जी काय आपली जमीन आहे किंवा आपलं शेत आहे, तर त्या शेतामध्ये आपण किती प्लांट आपण तिथे लावलेला आहे, म्हणजे number of plant per unit area, त्या एरियामध्ये किती प्लांट्स आहेत अवेलेबल, तर त्याला आपण काय बोलतो, प्लांट पॉप्युलेशन असे बोलतो किंवा plant density असे बोलतो. समजलं? त्यानंतर ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन. आता ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन काय आहे की it is the number of plant required to produce maximum outputs or biomass per unit area. काय होणार आहे की पहिली गोष्ट ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन म्हणजे असं समजा की तुमच्या फील्डमध्ये काय आहे, जे काही शंभरच तुमचे झाडे बसू शकतात, म्हणजे तुमचे काय तुम्ही ऑप्टिमम प्लांट पॉप्युलेशन जर ठेवलं मेंटेन, तर तुमचा जो काय आउटपुट आहे म्हणजे तुमचं जे काय उत्पन्न भेटणार आहे तर ते मॅक्झिमम आउटपुट भेटणार आहे. त्याचबरोबर बायोमास सुद्धा काय होणार आहे, पर युनिट एरिया इन्क्रीज होणार आहे. And second, any increase behind the stage results in either no increase or reduction in the biomass. म्हणजे की त्याच्यामुळे तुमचं काय होणार आहे की तुम्ही जर ती स्टेज जर इन्क्रीज केली तर तुमचं जे काही बायोमास प्रोडक्शन आहे तर ते इन्क्रीज पण होणार नाही आणि रिडक्शन पण सुद्धा होणार नाही. त्यानंतर पुढचं आपल्याला पाहायचं आहे इम्पॉर्टन्स. आता importance of plant population and crop geometry. आता प्लांट पॉप्युलेशन म्हणजे काय की त्या एरियामध्ये किती प्लांट्स Total numbers of plant per unit area. मग पहिले इम्पॉर्टन्स काय फायदा होणार आहे प्लांट पॉप्युलेशन मेंटेन ठेवण्याचा? Yield of any crop depends on the final plant population. आता काय आहे की तुमचं जे काही यील्ड आहे तर ते क्रॉपवर, ते तुमच्या प्लांट पॉप्युलेशनवरती डिपेंड्स असतं. म्हणजे तुमच्या फील्डमध्ये जर शंभर प्लांटचं पॉप्युलेशन ऑप्टिमम असेल, तेवढं सफिशियंट असेल, तेवढंच तुम्ही जर ठेवलं तर तुमचं जे काही यील्ड आहे, उत्पन्न आहे, तर ते जास्त मिळणार आहे. परंतु तुम्ही शंभरच्या प्लांट पॉप्युलेशन म्हणजे तुम्ही पाचशे झाडं लावली, सहाशे झाडं लावली, तर काय होईल की दोन्ही झाडांमधून काय होणार आहे, तुमचं जे काही कॉम्पिटिशन आहे, तुमचं स्पेस कॉम्पिटिशन असेल, तुमचं नाय न्यूट्रिएंट कॉम्पिटिशन असेल, तुमची सनलाईट कॉम्पिटिशन असेल, सगळ्या गोष्टीचं कॉम्पिटिशन वाढून तुमचं यील्ड काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. त्याच्यामुळे जे काही यील्ड आहे आपल्या क्रॉपचं तर ते कशावरती डिपेंड असतं, फायनल प्लांट पॉप्युलेशनवरती डिपेंड असतं. त्यानंतर सेकंड इम्पॉर्टंट आहे, the plant population depends on the germination percentage. त्याचबरोबर जे काही प्लांट पॉप्युलेशन आहे ते कशावरती डिपेंड राहणार आहे, जर्मिनेशन पर्सेंटेजवरती. जर्मिनेशन पर्सेंटेज म्हणजे काय, की जी काय आपली उगवण क्षमता आहे, की आपण जर झाडं लावली आणि ते जर्मिनेशन झालं, उगलं, तरच आपल्याला समजणार आहे की आपल्या जमिनीमध्ये किती प्लांट पॉप्युलेशन आहे. म्हणजे plant population depends on a germination percentage and survival rate of the field. नंतर तिसरा इम्पॉर्टन्स आहे, under rainfall condition high plant population will deplete the soil moisture before maturity. आता जी काही रेनफेड कंडिशन आहेत म्हणजे अशी शेती की जिथे तुम्ही काय करता, पावसावरती पूर्णपणे डिपेंड राहता. म्हणजे रेनफेड म्हणजे तुम्ही तिथे पाणी देत नाही, इरिगेटेड शेती, इरिगेशन तुम्ही प्रोव्हाइड करत नाही, ती संपूर्ण तुमची जी काही शेती आहे ती पावसावरती डिपेंड राहते. मग तिथे जर तुमचं प्लांट पॉप्युलेशन जर जास्त झालं तर तिथे प्लांट पॉप्युलेशन जास्त झालं तर काय होणार आहे, तुमच्या जे काही सॉइलमधलं जे काही मॉइश्चर आहे तर ते डिप्लेक्ट होणार आहे, कमी पडणार आहे बिफोर मॅच्युरिटी. आणि whereas low plant population will leave soil moisture unutilized. आणि नंतर काय होणार आहे की जे काय प्लांटचं पॉप्युलेशन आहे तर ते काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि प्लांटचं पॉप्युलेशन कमी झाल्यामुळे काय होईल की तुमचं यील्ड कमी होणार आहे, उत्पन्न कमी होणार आहे. आणि कशामुळे, सॉइल मॉइश्चर अनयुटिलाइज, म्हणजे सॉइल मॉइश्चर तुम्हाला पुरेसे भेटलं नाही तर. त्यानंतर पुढचा important, under low plants population individual plants yield will be more due to wide spacing. जे काही लो प्लांट पॉप्युलेशन आहे तर individual plant yields will be more due to wide spacing. म्हणजे एखादं तुमचे फील्ड आहे तर त्या फील्डमध्ये तुमचं प्लांट पॉप्युलेशन कमी असेल, म्हणजे लो प्लांट पॉप्युलेशन असेल तर जे काही इंडिव्हिज्युअल प्लांट आहे तर त्याचं यील्ड कसं असणार आहे, will be more असणार आहे. कारण का, ड्यू टू वाईड स्पेसिंग, त्याच्यामध्ये जे काही स्पेसिंग आहे तर ते जास्त असणार आहे, त्याला कोणत्याच क्रॉपची कॉम्पिटिशन नसणार आहे, समजलं. त्यानंतर पुढचा इम्पॉर्टन्स आहे, Under high plant population, individual plant yield will be low. आणि हाय प्लांट पॉप्युलेशन, ज्या एरियामध्ये प्लांट पॉप्युलेशन कसं असणार आहे, जास्त असणार आहे, तिथे काय होणार आहे की त्याचं जे काही यील्ड आहे तर ते will be low होणार आहे ड्यू टू नॅरो स्पेसिंग, कारण त्याला जागाच राहणार नाही सगळीकडे. Competition leading to competition between plant. Plant प्लांटमध्येच काय राहणार आहे? कॉम्पिटिशन लागणार आहे. जसं की तुम्ही एस टीमध्ये बसलेला असताना एस टी जर फुल असेल तर तुमचं थो एखाद्याचा धक्का जरी लागला तरी तुमच्यामध्ये भांडणं होतात, कॉम्पिटिशन लागते, बरोबर? तसंच प्लांटमध्ये पण आहे. त्यानंतर पुढचं आहे yield per plant decrease gradually as a plant population per unit area is increase. जी काही प्लांटची यील्ड आहे तर ती जर डिक्रीज झाली तर समजून जायचं जे काही प्लांट पॉप्युलेशन आहे तर ते काय आहे? इन्क्रीज आहे. But yield per unit area increase. But जर उत्पन्न जर आपल्याला चांगलं भेटलं तर काय होतं? Certain level of the population, that level of the plant population is called optimum population. जर तुम्हाला पुरेशा प्रमाणामध्ये जेवढं तुम्ही डिसाईड केलं होतं की मला ह्या जमिनीमधून एवढं उत्पन्न भेटलं पाहिजे होतं आणि तेवढं ऑप्टिमम यील्ड आहे, तर ते जर भेटलं तर आपण समजून जायचं की त्यालाच काय बोलतो आपण, त्याचं ऑप्टि प्लांट पॉप्युलेशन कसलं आहे? ऑप्टिमम पॉप्युलेशन आहे. त्यानंतर plant geometry. आता plant geometry म्हणजे काय की plant geometry refers to the shape of the plant किंवा प्लांटची कॅनोपी. plant geometry म्हणजे काय की शेप ऑफ प्लांट्स, जे काही झाडाचा आकार आहे किंवा जे काही प्लांट कॅनोपी आहे तर त्यालाच काय बोलतो आपण? plant geometry बोलतो. त्यामध्ये काय like vertical growth. Vertical growth म्हणजे काय की झाडे कशी वाढतात? उभे वाढतात, समजलं? अशी सरळ स्ट्रेट वाढत जातात, त्याला आपण बोलतो व्हर्टिकल ग्रोथ. त्याच्यामध्ये स्वर्गम असेल, मेज असेल, पॅडी असेल. आणि हॉरिझॉन्टल ग्रोथ काय होतात? झाडे काय होतात? अशी वाढतात, म्हणजे हॉरिझॉन्टली वाढतात. इकडे काहीतरी असे त्यांचे जातात, त्याला कापूस लागलेला असतो, काय असेल एक्झाम्पल, समजलं? म्हणजे ते काय असते? हॉरिझॉन्टल त्याची ग्रोथ होते. त्याच्यामध्ये कॉटन, टोबॅको, पल्सेस एक्सेट्रा असे क्रॉप्स आहेत, त्याची हॉरिझॉन्टल ग्रोथ असते. त्यानंतर crop geometry. आता crop geometry shape of the land available individual plant grow. त्यामध्ये रॅन्डम, स्क्वेअर अँड रेक्टँग्युलर हा एक तुमच्यासाठी क्रॉप जॉमेट्रीचे जे काही टाइप्स आहेत किंवा प्लांटिंग पॅटर्न आहेत त्याच्यावरती काय आहे तुमचे क्वेश्चन इम्पॉर्टन्स राहणार आहेत. त्याच्यामध्ये arrangements of the plant different rows and columns, जे काय आपण प्लांटची काय करतो, अरेंजमेंट करतो डिफरंट रो मध्ये किंवा डिफरंट कॉलममध्ये is an area efficiently utilize the natural resources is called as the crop geometry. Otherwise area occupied by the single plants. आता जर सिंगल प्लांटचं जर आपण crop geometry पाहिली तर आपण त्याचं स्पेसिंग ठरवतो ट्वेंटी बाय फिफ्टीन सेंटीमीटर राईटचं, समजलं? त्यानंतर प्लांटिंग पॅटर्न. आता जे काय प्लांटिंग पॅटर्न आहे हा काय आहे तुमच्यासाठी?
I M P question आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. तर प्लांटिंग पॅटर्न काय आहे की प्लांटिंग पॅटर्नमध्ये आपल्याला काय करायचे आहे, प्लांटिंगच्या मेथड्स आपल्याला पाहायच्या आहेत. तर पहिली मेथड आहे रॅन्डम geometry. आता लँड रॅन्डम geometry मध्ये आपण काय करतो, जी काय सोईंग मेथडमध्ये तुम्ही ब्रॉडकास्टिंग शिकला तर this type geometry observe broadcasting methods of the sowing. याच्यामध्ये काय करता रॅन्डम geometry मध्ये तुम्ही तुम्ही डायरेक्ट काय करता, तुमचं जे काही सीड असतं ते आपण शेतकरी कसे फोकून देतात, म्हणजे युरिया जसं टाकतो आपण शेतीमध्ये तसंच काय करतात, सीड टाकतात. म्हणजे काय करतात, ब्रॉडकास्टिंग करतात किंवा स्प्रेडिंग करतात. त्याच्यामुळे काय होतं, नो इक्वल स्पेस मेंटेन. त्याच्यामुळे काय होतं, त्या जे काही रॅन्डम geometry आहे तर त्याच्यामध्ये जे काय आपलं स्पेसिंग आहे सीडमधलं तर ते मेंटेन राहत नाही. Resources are either under exploited or over exploited. समजलं? त्यानंतर दुसरा आहे square method or square geometry. This plant sown equal distance each on either side. काय केलं जातं, स्क्वेअरचं काय केलं जातं, इक्वल डिस्टन्सला काय केलं जातं, सोईंग केली जाते, लागवड केली जाते. मोस्टली पेरिनियल क्रॉप्स असतील, त्याच्यामध्ये trees crops follow by the square method of the cultivation. समजलं? जे काही पेरिनियल क्रॉप्स आहेत म्हणजे ज्यांची लाईफ सायकल तीन किंवा तीनपेक्षा जास्त वर्ष चालते ते पेरिनियल क्रॉप्स त्याच्यामध्ये काय केले जातात, स्क्वेअर मेथडमध्ये लावले जातात. त्याचे ॲडव्हान्टेज काय आहे की लाईट युनिफॉर्मली अवेलेबल. कारण काय आहे की जे काही स्क्वेअर आहे, आता ह्या स्क्वेअरमध्ये काय केले जातात, कॉर्नरला लावले जातात. म्हणजे इथे एक क्रॉप लावलं जातं, इथे एक लावलं जातं, त्याचबरोबर इथे एक लावलं जातं आणि इथे एक लावलं जातं, बरोबर. म्हणजे काय राहतं, त्यांची जे काही अंतर आहे दोघांमधलं ते कसं राहणार आहे, सेम राहणार आहे. इथे एक क्रॉप, इथे एक क्रॉप, इथे एक क्रॉप आणि इथे एक क्रॉप. त्याच्यामुळे काय होणार आहे, त्याच्यामध्ये स्पेस आहे तर तो स्पेस मेंटेन राहणार आहे. त्याचबरोबर row to row, plant to plant distance maintain राहणार आहे. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की लाईट जी आहे सन सनलाईट तर ती काय होणार आहे, फॉर्म चांगले होणार आहे प्रत्येकावरती, बरोबर. म्हणजे लाईट is uniformly available. त्यानंतर movement of the winds is not block. आता वारा जरी आला तर इथून वारा आला, ह्या साईडने आला, इकडून आला, इकडून आला तरी काय होणार आहे, हवा खेळती राहणार आहे मध्ये. म्हणजे मुवमेंट ऑफ the wind कशी आहे, not block, block होणार नाही. मेकॅनायझेशन can possible, म्हणजे ट्रॅक्टर्स तुम्ही इथून पण ट्रॅक्टर घालू शकता, इकडून ट्रॅक्टर घालू शकता. म्हणजे मेकॅनायझेशन तुम्ही इझिली करू शकता. मेकॅनायझेशन म्हणजे काय की तुम्ही नांगरणी करायची असेल, तुम्हाला अवजार घालायचे असतील किंवा हार्वेस्टर घालायचे असतील तरी तुम्ही काय करू शकता, इझिली तुम्ही तिथे घालू शकता. समजलं? हे होतं आपलं स्क्वेअर मेथड. तर स्क्वेअर मेथड आपण काय पाहूया, डायग्राम मधून पाहून घेऊया. आता याच्यामध्ये काय आहे स्क्वेअर मेथड. आता हे स्क्वेअर मेथड यांनी काय केले, इथे एक लावलंय क्रॉप, इथे एक क्रॉप लावले, इथे एक लावलंय, इथे एक लावलंय. म्हणजे हे तुम्ही काय केले आणि स्क्वेअर केले. आता पहा, हे चार झाडांमधून जर पाहिलं तर एक स्क्वेअर तयार झाला, पुन्हा ह्या चार मधून काय झालं, एक स्क्वेअर तयार झालं. म्हणजे अशा स्क्वेअर सिस्टीम मध्ये काय केली, प्लांटिंग केली, तर त्याला आपण बोलतो स्क्वेअर सिस्टीम प्लांटिंग. समजलं आता? त्यानंतर पुढचं आपल्याला पाहायचंय.
Rectangular method planting. रेक्टँग्युलरमध्ये काय करायचं? आपल्याला जसं स्क्वेअरमध्ये केलं तसं सेम काय करायचं, रेक्टँग्युलरमध्ये करायचे. Row and column, the row spacing are wider. जे काही रो आहे तर ती कशी असणार आहे? मोठी असणार आहे. म्हणजे आता इथे आपली काय आहे, इथे एक झाड लावलं, त्यानंतर दुसरं झाड इथं लावलं, तिसरं झाड इथं लावलं, चौथं काय लावलं, इथे लावलं. तर जे काही रो आहे तर याच्यामधलं जे काही डिस्टन्स आहे तर ते कसं असणार आहे? जास्त असणार आहे, वायडर असणार आहे, spacing between the plant. The different types of the exit rectangular method. त्याच्यामध्ये पहिली मेथड आहे सॉलिड रो. तर याच्यामध्ये काय आहे की each row will not proper spacing between the plants. जे काही सॉलिड रो आहे त्यामध्ये काय होतं, प्रत्येक रो मध्ये काय होतं की not proper spacing, म्हणजे जे काही बिटवीन प्लांटमध्ये प्रॉपर स्पेसिंग नसतं. त्याचबरोबर this this is follow only annual crop. त्याच्यामध्ये काय केले जातात, फक्त ॲन्युअल क्रॉप ग्रो केले जातात. Which have tillering pattern, ज्याला काय होतात टिलरिंग्स. टिलरिंग्स म्हणजे काय की फुटवे फुटतात. असेच प्लांट काय केले जातात, ॲन्युअल क्रॉप्समध्ये त्यांनी ग्रो केले जातात. There is the definite row arrangement but no column arrangement. त्याच्यामध्ये काय असतं, सॉलिड रो मध्ये रो अरेंजमेंट डिफायनाइट राहते, बट जी काही कॉलम अरेंजमेंट असते तर ती डिफायनाइट नसते. एक्झाम्पल व्हीट. त्यानंतर दुसरं आहे paired row arrangement. आता पेअर्ड रो अरेंजमेंटमध्ये काय, it is also rectangular arrangement. म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं याच्याप्रमाणे तर अशी अरेंजमेंट येते पेअर रो अरेंजमेंटमध्ये राहते. It is crop required ninety centimeter spacing and pair row is to adopted the spacing is alter seventy-five to seventy-five one twenty seventy-five instance of the nineteen centimeter. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं, रो टू रो डिस्टन्स काय ठेवलं जातं, मेंटेन ठेवलं जातं. Is intercrops can be grown in between two pairs. तुम्ही काय करू शकता, ज्या काही दोन पेअर्स आहेत तर ह्या दोन पेअर्समध्ये तुम्ही काय करू शकता, आंतरपिके तुम्ही लावू शकता, बरोबर. इंटरक्रॉपिंग तुम्ही करू शकता. And the base population is kept constant. आणि जे काही पॉप्युलेशन राहणार आहे तर ते पॉप्युलेशन कसं राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. त्यानंतर स्किप रो. आता स्किप रो म्हणजे काय की तुम्हाला काय करायची, row of the planting is skip. ज्यावेळेस तुम्ही प्लांटिंग करणार आहेत त्यावेळेस तुम्हाला जी काही रो आहे तर ती तुमची रो तुम्हाला काय करायची आहे, स्किप करून टाकायची आहे. And hence then reduction in the population. तर तुम्ही रो स्किप केल्यानंतर तुमचं काय होणार आहे, जे काही पॉप्युलेशन आहे तर ते रिडक्शन होणार आहे, कमी होणार आहे. This reduction is the compensated by planting and intercrops practices rainfed or dryland agriculture. चौथे आहे आपले triangular methods of the planting. आता ट्रायंग्युलर मेथडमध्ये तुम्हाला काय करायचे, ट्रायंग्युलर करून तुम्हाला काय करायचे, क्रॉप प्लांटेशन करायचे. इथे एक लावायचं, त्यानंतर इथे एक लावायचं आणि इथे एक लावायचं. मग ह्या ट्रायंग्युलर मेथडमध्ये काय रिकमेंडेड कशासाठी केली जाते, it is in this method recommended for the wide space crop, की ज्यांना खूप अंतर लागतं, म्हणजे कोकोनट असेल, मँगो असेल, तुम्ही इथे मँगो लावला, इथे मँगो लावला, इथे मँगो लावला, म्हणजे ह्या दोन्ही तिन्ही झाडांना काय होणार नाही, डिस्टर्बन्स होणार नाही. म्हणजेच की ट्रायंग्युलर मेथडमध्ये काय केलं जातं, जे काही वाईड स्पेस, ज्यांना खूप सारं अंतर लागतं किंवा जास्त स्पेस लागतो, असे क्रॉप्स काय केले जातात, तिथे ग्रो केले जातात. The number of the plant per unit area is more in this system. आणि ह्या एरिया ह्या सिस्टीममध्ये काय केलं जातात, number of the plant per unit एरियामध्ये लावले जातात. त्यानंतर पुढची सिस्टीम आहे क्विनिकल सिस्टीम्स किंवा डायगोनल सिस्टीम. याच्यामध्ये काय केले जातात, फ्रूट ट्रीज लावले जातात, similar to the square system. ही जी काय डायगोनल सिस्टीम आहे तर ही कशी असते, स्क्वेअर सिस्टीम सारखीच असते, पण काय केलं जातं त्याच्यामध्ये, except that the fifth tree is planted center of each square. काय केलं जातं, जे काय स्क्वेअरमध्ये तुम्ही पाहिलं तर ह्या स्क्वेअरमध्ये तुमचा इथे एक लावला, इथे एक लावला, हे तुम्ही चार क्रॉप लावले स्क्वेअर सिस्टीममध्ये, पण जे काय डायगोनल आहे डायगोनलमध्ये काय केलं जातात की एक एक्स्ट्रा फिफ्थ प्लांट काय केलं जातं, सेंटरला लावला जातो, त्यालाच काय बोलतात, डायगोनल सिस्टीम. आणि जे काही आपण additional tree in the center, तुम्ही जे काही सेंटरला जे काही प्लांट ॲडिशनल लावलेला आहे त्याला आपण बोलतो is called as the filler. हा काय आहे, इम्पॉर्टंट एमसीक्यू आहे की जे काही आपण डायगोनल सिस्टीममध्ये आपण जे काही ॲडिशनल ट्री आपण ग्रो करतो सेंटरला त्याला काय बोलतात, तर फिलर्स असे बोलतात. त्यानंतर पुढचे आहे हेक्झागोनल सिस्टीम. आता हेक्झागोनल सिस्टीम याच्यामध्ये तुम्ही पहा डायगोनल दिसत असेल तर ही ट्रायंग्युलर पाहिली, तुमचे ट्रायंग्युलर मेथड ट्रायंगल्सला काय केलेलं आहे त्यांनी प्लांट लावलेले आहेत. त्यानंतर कोनिकल सिस्टीम ऑफ डायगोनल, हे तर काय केले स्क्वेअर सारखीच आहे, फक्त काय केले मिडलला एक प्लांट त्यांनी काय केलेला आहे, ग्रो केलेला आहे. समजलं, डायग्राम वरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. त्यानंतर पुढची मेथड्स आपल्याला पाहायची होती कुठली आहे, हेक्झागोनल सिस्टीम. आता हेक्झागोनल सिस्टीम मध्ये काय आहे, in this system tree is planted each corner of the equilateral triangle system way. The six tree from the hexagons with seven trees in the center. आता हेक्झागोनल मध्ये तुम्हाला काय करायचे की तुम्ही प्रत्येक कॉर्नरला जे काही तुमचे इक्विलॅटरल ट्रायंगल्स असतील सिक्स सहा ट्री तुम्हाला काय करायचे प्रत्येक कॉर्नरला लावायचे आहे आणि त्याच्यामध्ये सेव्हन्थ ट्री तुम्हाला सेंटरला घ्यायचा आहे हेक्झागोनल सिस्टीम मध्ये. By this methods more than fifty percent plant population increase compare to the other methods. आणि ह्या मेथड्सचा फायदा काय आहे की जेवढ्या काय बाकीच्या आपण मेथड्स पाहिल्या तर त्या मेथड्सपेक्षा याच्यामध्ये पंधरा टक्के प्लांट पॉप्युलेशन इन्क्रीज होतं ह्या मेथड्सचं, हेक्झागोनल सिस्टीमचं. म्हणजे तुम्हाला असाही क्वेश्चन येऊ शकतो की कुठली मेथड अशी आहे जेथे काय होतं अदर प्लॅ अदर मेथड्सपेक्षा फिफ्टीन पर्सेंट प्लांट पॉप्युलेशन जास्त असतं, तर ती कुठली आहे, हेक्झागोनल मेथड आहे. समजलं. त्यानंतर चौथी आहे कॉन्टूर सिस्टीम. आता contour system is usually follow on the hill with the high slope. हे कुठे केली जाते कॉन्टूर मेथड्स, ही डोंगरावरती किंवा उताराच्या दिशेने डोंगरावरती काय केले जाते, अडॉप्ट केले जाते. In this method trees are planted across the slopes. डोंगर उतारावरती काय केलं जातं, प्लांट लावले जातात. म्हणजे पहा इथे डोंगर, आता हे काय उतारावरती असे इथे झाड लावलेले आहेत.
डोंगराच्या उतारावरती काय केलेलं आहे? झाड लावलेले आहेत. तर त्याला आपण काय बोलतो? बोलतो. तर अशा पद्धतीने आपण काय पाहिलं? प्लांटिंग सिस्टीम पाहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.